विटा नगरपालिकेची स्थापना 30 मार्च 1854मध्ये झाली. जवळपास 171 वर्षाची जुनी विटा नगरपालिका आहे. सातारा गॅझेटियरमध्ये विट्याचे जागतिक स्थान उत्तर अक्षांश 17.16, पूर्व रेखांश 74.35. सन 1981मध्ये लोकसंख्या 4477 होती. 1982-83 पालिकेचे उत्पन्न 930 रुपये जमा व 480 रुपये खर्च होता. तर एकच मराठी शाळा होती. गावाला 20 फूट उंचीचे गावकूस होते. बदलत्या काळानुसार विटा शहराचा विस्तार होत झाला. 1954मध्ये नगरपालिकेच्या शताब्दी वर्षानिमित्त लेखक मोहिउद्दीन अहमद शेख यांचे शताब्दी महोत्सव नगरपालिका विटे लिहिला. त्यात केलेल्या उल्लेखानुसार विटा नगरपालिकेचा कारभार हा सातारा कलेक्टरच्या हुकमतीने चालत होता. सन 1854पासून दरसाल तीन पंचांची नेमणूक कलेक्टरकडून होत असे. कायमचे प्रेसिडेंट कलेक्टर असत. तालुका मामलेदार हे या पंच कमिटीवर असत. कलेक्टर, मामलेदार आणि गावचे तीन पंच अशा पाच पंचांचा कारभार सन 1873-74पर्यंत चालू होता. त्यानंतर तीनऐवजी पाच पंच ग्रामस्थांपैकी नेमले जाऊ लागले. सन 1855-56मध्ये ग्रामस्थांपैकी प्रेमचंद गुजर, बाबाजी लंबे आणि तुकाराम कोरे असे तिघे पंच होते. नगरपालिकेची रक्कम तिघांपैकी एका पंचाच्या ताब्यात असायची. दरमहा इतर दोघांनी शिल्लक तपासल्यानंतर तिघा पंचांच्या सह्या किर्दीवर असायच्या. पंचकामे विनावेतन करीत. पालिकेच्या स्थापनेवेळी जकात, छापा व तपकीर हे या मुख्य बाबी उत्पन्नाचे साधन होते. विटा पालिकेच्या निवडणुकीबाबतचा 11 फेब्रुवारी 1883मध्ये सरकारी ठराव क्रमांक 761 आणि 8 ऑक्टोबर 1884चा ठराव क्रमांक 3675 प्रमाणे विटे नगरपालिकेच्या 16 ऑक्टोबर 1884च्या जनरल मीटिंगने क्रमांक 1चा ठराव करून निवडणुकीत 22 कायदे मंजूर केले. 23 जुलै 1884च्या ठराव क्रमांक 1वरून पहिल्या निवडणुकीत लोकनियुक्त सभासद म्हणून श्रीधर रानडे, वामन फाटक, गोपाळ लिमये, मनोहर पुणेकर, नारी लंबे, रामजी पाटील हे निवडून आले. तर सरकारी सभासद म्हणून मामलेदार, चीफ कॉन्स्टेबल केशव करमरकर, नारायण बापट, मयाराम गुजर, गणेश जोगळेकर होते. दिनांक 15 ऑगस्ट 1885मध्ये नगरपालिकेला मतदानाचा व आपले प्रतिनिधी निवडून देण्याचा हक्क मिळाला. ही विटा नगरपालिकेच्या इतिहासातील महत्त्वाची घटना आहे. त्यानुसार पहिली निवडणूक 1885मध्ये झाल्याची नोंद आहे. 15 ऑगस्ट 1885च्या जनरल मीटिंगमध्ये प्रेसिडेंटची जागा पूर्वीप्रमाणे जिल्हा कलेक्टरकडेच कायम राहिल्याने या जागेची निवड झाली नाही. व्हाईस प्रेसिडेंट निवडण्याचा अधिकार जनरल बॉडीला मिळाल्याने वामन फाटक यांची व्हाईस प्रेसिडेंट म्हणून निवड झाली. आज विटा नगरपालिकेची सन 2011च्या जनगणनेनुसार लोकसंख्या 48,289 एवढी आहे. त्यात 23,597 महिलांची तर 24,692 एवढी पुरुषांची संख्या आहे.